नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
आतमध्ये या सर्व.
अनिल पैलवान वायगाव, आपण आत या. आहा आहा, शबाश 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 शबाश. बोलो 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 बोलो. वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु.
दोन हजार घे घे, हा घे घे घे, धर धर
हो पप्पा पप्पा, काही सुद्धा करू शकतो.
धर ना धर ना, दोन हजार शकणार, दोन हजार शकणार. जाऊ दे, कुस्ती नाही लहान. चला चला, हा यायला बस चला. तू आमले ते मानले कुस्ती कर ना.
हा,
तुला होणार ना, धर ना मला.
आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा.
तू दोन हजार ऐकून घे.
खबर
पैलवान, अ पैलवान, तुम्ही दोन हजार बसेल होतात ना पैलवान छे ना समोर, म्हणजे तुम्ही वाळावा करता बसेल का? दोन हजार तुम्हीच बसेल होतात का नाही?
तात्या मामा,
नाही नाही, चला याला बसा, चला याला बसा, चला. वय घे कुस्ती, वय घे.
योगेश पैलवानचे कोणी वस्ताद गेला असतील तर हरलेला आहे का नाही ते तरी सांगा आम्हाला. हा, नाही तर आमचा भुरा पैलवान बसलेला आहे बाराशे रुपयावर.
संदीप पैलवान चांदवड, संदीप पैलवान चांदवड, एकवीसशे रुपयाची कुस्ती लावायचे,
संदीप संदीप बिल्लर पैलवान आकडे फिरतोय एकवीसशे रुपये ना, जोड पाहिजे, जोड द्या.
एकवीसशे रुपये.
समाधान आत या समाधान.
संदीप पैलवान चांदवड एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये.
संदीप बिल्लर पैलवान आकडे फिरतोय दोन हजार शंभर रुपये इनाम आहे. जोड पाहिजे, जोड द्या.
बजाव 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 बजाव. संदीप पैलवान चांदवड, संदीप पैलवान एकवीसशे रुपये. घ्या पैलवान घ्या.
अरे एकूण उंच्या पुण्यात तब्येतीच्या ईश्वरी देणगी लाभलेला काय नाव त्याचं? जीवशी अवस्था तुमचा पत्ता का तो काही नाव पडला केला? हा काय नाव पडलं इकडे बोला सांग बोलते ना. दर्शन ठाकरे चांदवड हात वरती का? जीवन वस्ताद दर्शन असा तुमचा यश गोसावी तसा. अजून गौरव देवर येणं बाकी आहे. आमचा पृथ्वीराज यज्ञकर तुम्हीच घेतला. ही अंतर कुठून दिले माल?
संदीप पैलवान चांदवड, संदीप पैलवान चांदवड. चला संदीप पैलवान जितू मुसळे गंगापूर, सहा हजाराची कुस्ती आहे, सहा हजार. सर एक नंबर आखाड्यातले एक नंबर कुस्ती लागले
हो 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 हो.
सर.
एक
आखाड्यातली एक नंबरची कुस्ती आहे.
मैदानातली नंबर एक आणि खतरनाक प्रेक्षणीय कुस्ती जोडल्या गेले. संदीप बिन्नर जीवन कुस्ती संकुल चांदवडचा आणि जितू कोसे जय बजरंग आखाडा गंगापूरचा. इनाम किती लागला? सहा हजार रुपये. बरोबर का? हा कुस्ती मात्र कुस्तीच होणार. बंटी तात्या मामा त्या कुस्तीला जरा इनाम वाढा. कुस्ती जोडावती भुरा पलवानची समाधानवर कुस्तीच होणार ती चांगली एक नंबर. भगवान भाऊ, भगवान भाऊ तिला थोडं बक्षीस वाढवा तिला फक्त कुस्ती हिलावा जावा.
पैलवानीला धर धर चला झालं रे, पंधराशेची कुस्ती झाली. चला झाली झाली घे रे, ते अकरा घे धर.
हा समाधान खेळ समाधान एक खेळ खेळ ना.
होय का रामोरीचा पैलवान प्रदीप, अकराशेची कुस्ती, अकराशे अकराशे.
हॅलो चेअरमन साहेब,
हा बोला बोला.
तो धुळा पैलवान बसेल होता ना? झाली का? लागली का? बरं ठीक.
झाली झाली. चला माझ्याकडे यायचं.
थांब म्हणले का?
चला चला.
भगवान शिंदे ते आपले लाडके पैलवान आले, दत्तू पैलवान, जरा जाव त्यांच्या घरात लावा त्यांची एखादी एक झाली तर त्यांची इच्छा आहे, त्यांचे फोन येऊ राहिले, द्या त्यांचं बी संध्याकाळच्या टायमाला जरा. हा पंचांनी फिरायचं, असं उभं राहायचं नाही, जरा पाय बिये गडे बिये चालद्या. माझे सासरे अर्जुन मामा यांनी सुद्धा फिरते राहायचंय. अर्जुन मामा संजय भाऊ अक्षयचे सासरे पंच म्हणून या वयात उभा गोसावी असताना हा गणेश का का अनिल? अनिल गणेश, अनिल हा अनिल आणि गणेश भावा भावाची जोडे.
या कुस्तीचा पंच कोण आहे? या कुस्तीचा पंच, या कुस्तीचा पंच कोण आहे?
आणि हा चेअरमन साहेब पंचनामा तिथं
या कुस्तीचा पंच कोण आहे? इथे लक्ष द्या.
एकवीसशे रुपये इनाम दत्तू पेलवान भारतीनगर. आणि इकडं मोरिडा मात्र हुकलेला, कच्ची होते मात्र हुकले.
ए, चला बसा, चला तिकडे. कुस्ती लावायची नाही आता. चला मध्ये मध्ये पहिलवान पहिलवान मध्ये या.
भगवान
डाव दाखवा डाव.
हा
इथे मध्ये या.
भगवान भाऊच्या पुढे कोण येते तिथं? तेवढी लावा ना कुस्ती तुरंत.
प्रत्येक कुस्तीवर पंचांनी लक्ष द्या.
हा
या कुस्तीचे पंच गजानन लोंढे, या कुस्तीचे बबलू करणार, या कुस्तीचे पंच कोण आहेत? हिरे योगेश हिरे. या कुस्तीचे पंच कोण आहेत? थांबा, पंच कोण आहे?
बरोबर.
इकडे या, चला तिकडे, इकडे घ्या, चला.
आ आपापली पंच नेमून द्या.
नाही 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 नाही, कुस्ती घ्या, कुस्ती सोड करायची नाही.
दम थम जर सारखा आला
या कुस्तीचे पंच या तिकडे, लावा तिकडे, या.
तर निकालाला व्यत्यय निर्माण होतो, वेळ लागतो.
चला इथे या.
चलास ओहो
या कुस्तीचे पंच कोण? इकडे या, या इकडे, चला इकडे या, या इकडे.
शाबास.
ओ, प- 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 प-
चला, ही कुस्ती झाली.
लपे
रवी आणि ही झाली कुस्ती, ही कुस्ती झाली.
ऋषिकेश पैलवान, हो ऋषिकेश पैलवान, तुमच्याकडून आमच्या गावामध्ये एक इच्छा आहे की जरा कपडे बिपडे चेंज करून या, आमचा एक डब जरा झलक दाखवा.
पैसे दे. अकराशे.
तुम्ही पैलवान पण आहे आणि डबची पण जरा तारीफ दाखवा आम्हाला. हा खरोखर पैलवान पैलवान की खऱ्या अर्थानं गरीबागरीच नाही असते.
या या कुस्तीचे पंच कोण आले?
एक डफवाल्याचा पोरगा, नंदीवाल्याचा पोरगा भारताला मेडल आणून देतोय आणि डफ वाजवणारा पोरगा आज कुकड्यात कुस्ती करतोय.
थांबा, थांबा. पंच याचे पंच कोण आहे?
काय नाव त्याचं? ऋषिकेश. जरा कपडे सर्व ताबडतोब डफ वाजवायला रे बाळा. संजय भाऊंचा आग्रह आहे तुझ्या साठी.
पंचांना विनंती आहे, कुस्ती बाजून थोडं लांब थांबा. कुस्तीच्या मध्ये गर्दी करू नका, साईडला थांबा सर्वांनी. आजूबाजूच्या लोकांना बी दिसलं पाहिजे.
बरोबर. दीपक पैलवान अंबासन यांची कुस्ती झाली का?
पंच पंच सांगतील, तुम्ही नाही सांगायचं. पंच आहे तिथे उभे.
दीपक पैलवान अंबासन, तुमची कुस्ती झाली आहे का?
कुस्ती घ्या, कुस्ती कुस्ती घ्या.
उठले तुम्ही, इकडे पहा, इकडं. झाली का कुस्ती?
उचल.
तुमची कुस्ती झाली का? बस परत लावू, काही टेन्शन नाही. ओहो, अरे खालून टंकी टाकतो.
आता नवीन आहे ना, नवीन आहे ना, या इकडे, इकडे अर्जुन मामा या इकडे. अकराशेची कुस्ती आहे, अकराशे.
अर्जुन मामा सावध राहा जरा.
इथे पंच या.
रवी भाऊ, अरे भाऊ, खजिनदार साहेब, ललित, हा ललित, रवी ललित, तेवढी ती दीपकी कुस्ती कुस्ती घ्या किती, त्या कुस्तीची नोंद करा की राव.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. हा डावमार डावमार, पळू नको, उचल उचल.
कुस्ती करायची तुला, अगर कुस्ती करू द्या.
कुठे आहे पैलवान? हा आहे का? अकराशे.
आता जामखंदर सारख्याला
प्रवीण पैलवान वाके रुपये.
तुमचा निकाल यायला वेळ लागतो.
प्रवीण पैलवान अकराशे रुपये, अकराशे अकराशे रुपये.
गोसावी वस्ताद अलीकडच्या कुस्तीला लागली द्या. गोसावी वस्ताद युट्यूबवर श्रीराम देशमुख यांचा मार्गदर्शनाखाली सराव करणारा काय नाव तुमचं?
हॅलो हॅलो, चला थांबा थांबा, पाच मिनिटं थांबा.
हा
चला बाहेर चला, चला चला, लागे इथं कुस्ती लागी, चला चला.
छोटू वस्ताद श्रीराम देशमुख यांच्या सोबत आलेले छोटू वस्ताद त्यांचं हे कुस्ती मैदान सहर्ष स्वागत करीत आहे, सहर्ष स्वागत करीत आहे. कैलास भाऊ काय मनसुबा आहे? हा कुस्त्या मात्र कुस्त्याचा जोडणाऱ्याचं कौतुक पाहणाऱ्याची वावा लागली का?
थांबा, पंच नाही, थांबा, पंच नाही, थांबा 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 थांबा, पंच नाही, थांबा थांबा थांबा,
हा थांबव थोडा. आखाड्यात सात कुस्त्या केल्या.
चला चला, भगवान शिंदे पंच आहे, चला भगवान शिंदे पंच आहेत या कुस्तीचे. कितीचे? पंचवीसशेची कुस्ती आहे, पंचवीसशे पंचवीसशे रुपयाची कुस्ती आहे.
माईक घ्या एक वेळेस तुम्ही.
भगवान शिंदे पंच आहे, भगवान शिंदे घ्या
भगवान शिंदे त्या कुस्तीला पंच आहे.
पैसा.
ओहो शबास ए सारी जोडीदार शबास. कुस्त्या भरपूर लागले बरं का कड्या. पलीकडची कुस्ती थांबवा थोडं. चेअरमन अहो चार कुस्त्या चालू द्या, पाच चालू द्या, सात सात नको.
आता कुस्त्या कुस्तीवर लक्ष द्या पंचांनी, कुस्तीवर लक्ष द्या.
हो
त्या कुस्तीचे पंच कोण आहेत? त्या कुस्तीचे पंच
हा
भगवान शिंदे, लक्ष द्या.
बाळू तात्या, ओ तात्या,
चला, ही कुस्ती झालेली आहे, जाऊ द्या तिकडे, जाऊ द्या तिकडे.
बाळू गोसावी, ही कुस्ती आम्ही कवाची पाहतो, प्रेक्षक पण पाहतो. सोड करून जाऊ त्यांना, कुस्ती नाही होणार ती.
बंद करा, चला रे, तुमचं नाटक चालू कळवायचं. चला चल ना बाजूला. ती लावणी तयार आम्हाला कळून गेलत. चल बाजूला वळ. मग नाटक लावलंय काय? चव्हाण साहेब, त्यांना दहा पंधरा मिनिटं दिले गेले तरी त्यांनी कुस्ती केली नाही. कुस्ती करत नाही, ती कुस्ती होत नाही, हे आम्हाला चांगलं माहिती आहे. ओ
ऐका ना दादा, दादा
पाच किंवा चार कुस्त्या लागल्या. आखाड्याले पंच
पैलवान सुटणार हो तुम्ही. उचल थांबे थांबा, उचला उचल कुस्तीकार पैलवान आहे ना, उचल. पळू नका रे, ए, डाव नका डाव, उचल.
अरे ती कुस्ती नाही होणार.
चेअरमॅन साहेब, हो चेअरमॅन साहेब, चेअरमॅन साहेब, तो पैलवान इकडे पब्लिक मध्येच लोटतो. हॅलो,
दोन हजारची कुस्ती लागते.
हा पॉईंटचा काहीतरी आधार द्या की.
हे तिकडे सोड करा, काय होणार नाही.
ए किरण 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 मुसळ.
समाधान पैलवान, ओ समाधान, ओ
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
ओ आवाजाकडे लक्ष द्या ना. आखाड्यात भरपूर कुस्त्या चालू असताना दुसऱ्या कुस्तीचा प्रारंभ करू नका.
कुस्ती सोड करा ना रे.
या आतल्या कुस्त्यांचा निर्णय घ्यावा लागत असतो. आणि भुरा पैलवान रामबोरे आक्रमक झाला. माळे पैलवान त्यांचा पट्टा, माळे वस्त्रांचा पट्टा, भुरा पैलवान आक्रमक झाला. शबास, पोलीस डिपार्टमेंट आपणही फिरते राहा.
हे कुस्ती बंद करा, होणार नाही.
जोडीवर आला का?
सोळ कुस्ती होणार नाही, नाही सोळ कुस्ती होणार नाही. थोडीशी बाहेर नाही जाणार नाही ते. कशाला सोळ कुस्ती करायची?
ऐका, बस.
मजा.
ए भगवान, या
हॅलो, चला बाहेर, चला बाहेर, बाकीचे बाहेर चला, बाकीचे बाहेर चला, चला बाहेर.
अरे वाज वाजवीपेक्षा
चला बाहेर.
जे पैलवानांचे सहकार्य असतील ना, त्यांनी बी सहकार्य करा.
रवी आईस, हो रवी आईस, अकराशे रुपये द्या. अकराशे द्या, पैलवान जिंकलाय.
पैलवानांच्या चाट्याने गर्दीमध्ये करू नका आणि जास्त कुस्त्या लावण्याचा प्रयत्न करू नका. पाच सहा पाच सहा कुस्त्या राहू द्या, जास्त गोंधळ घालू नका. पैलवानांचा कसरतीचा आनंद लुटा.
सोनू पैलवान शेवाळी, ए सोनू पैलवान, सोनू पैलवान शेवाळी इकडे बघ.
किरण किरण किरण,
सोनू पैलवान शेवाळी, ए सोनू पैलवान, मी काय म्हणतोय,
भगवान शिंदे, तुमची कुस्ती झाली का? ओ भगवान शिंदे, भगवान शिंदे पाठीमागे बघा. तुमची झाली का कुस्ती? नाही झाली ना? पंचांचा निर्णय अंतिम राहील तिथे.
किरण, ए किरण, किरण किरण किरण, ए किरण, किरण गोसावी, किरण गोसावी, ए किरण गोसावी, किरण गोसावी, किरण गोसावी, जीवन जीवनच्या कुस्तीमध्ये भुरा पैलवान राम
जोड कुस्ती होणार नाही, जोड कुस्ती होणार नाही, नाही होणार.
भुराची प्रगती चांगली आहे बर का.